पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर बोलताना आत्मविश्वास व्यक्त केला अबकी बार सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजप सरकार असा नारा दिला आहे पुढे बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी खासदार प्रणिती शिंदेंच्या त्या भावनिक पत्रावर वादग्रस्त आणि आक्षेपार्ह टिप्पणी केली आहे दो कदम पीछे नहीं हटे पचास कदम नीचे गिरे है वो भी टांग ऊपर अशा भाषेत जयकुमार गोरे यांनी प्रणिती शिंदेवर टिप्पणी केल्याने काँग्रेस पक्षाचे नेते आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे की जे उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पक्षानं सोलापूर शहरामध्ये काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती आज झालेली आपण सगळेजण पाहतोय जे विकासाचं विजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराला आम्ही दाखवलं होतं त्या विजनवर सोलापूर शहराने विश्वास ठेवला आणि याच्या अगोदर जी जी आश्वासनं आम्ही सोलापूर शहराला दिलेली होती त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाल्यानंतर शहरानं भरभरून आशीर्वाद आमच्या नगरसेवकांना दिलेले आहेत आणि ना होतो ना भविष्यातील अशा पद्धतीचं यश या निमित्तानं शहरामध्ये दिलेलं आपण सगळे पाहतोय म्हणून आज आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्या आमच्या नगरसेवकांना या निमित्तानं एकत्र बोलवणं त्यांच्यासोबत चर्चा करणं आणि त्यांच्यासोबत स्नेहभोजन घेणं त्याचवेळी आमच्या पत्रकार बांधवांच्यासोबत सोबत स्नेहभोजन घेणं हे वास्तविक आता आजच्या कार्यक्रमाचे नियोजन आहे विषय वेगळं कुठलंही नियोजन आज नाही काय असणार मार्गदर्शन तुम्ही बघितलं असेल कि शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी राज्यातल्या सगळ्या नौगरसेवकांच्या साठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्या साठी काम करा व काम करा हे या निमित्तानं सांगितलं विजयाचा सा उर्मान करून होता या तिन्ही गोष्टी माझी मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेल्या सा, आहेत मला वाटतं आम्ही सगळेजण म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे आमचे देवेंद्र फोटेचे त्याचा भाग आहे आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली म्हणजे देवेंद्र फोटेचे असतील सचिनदा असतील आमच्या सगळ्या टीम असतील त्याच करून दोन्ही काही असतील प्रचंड मोठी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपण बघताय की आता आज सत्याऐंशी नगरसेवकांची सोलापूर शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते आणि मला वाटतं सोलापूरच्या इतिहासातली पहिली एका पक्षाची एका वेळी सत्याऐंशी नगरसेवकांची पहिली बैठक होताना आज आपण सगळेजण पाहतो का आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही निकष ठरवण्याचा नाही महापौर ठरवण्याचा नाही स्वीकृत ठरवण्याचा नाही आज फक्त आणि फक्त स्नेह भोजन आणि एक सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही काही लोकांना लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला म्हणून या लोकांच्या विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला त्यामुळं भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून ती ठाम भूमिका ठेवली होती की आम्हाला मायुती म्हणून धरायची परंतु महायुती कुणामुळे झाली नाही बघितलं आणि महायुती न करण्याची फळही त्यांनी बघितलेली आहे त्याच्यावर अधिक बोलता वेळ आता आताही आमची माहिती करण्याची इच्छा आहे परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या तात्तीवर लढू आणि आजही आमचा संकल्प आहे अब्की बात जिल्हा परिषद ने बीजेपी सरकार मी आज सरकारचा सांगितलं सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो अंगा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा जिल्हा हे आपल्याला दिसेल भारतीय जनता पक्ष या सगळ्यांच्या मदत आलेली आता माहितली म्हणजे त्यातला एक घटक महायुक्ती म्हणजे आजुलचा आहे आता ते कुणासोबत सोबत घेऊन लढतात कसे लढतात याच्याशी मला वाटते फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज सांगतो की भारतीय जनता पक्षाचे तेरा जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळी होते यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत देईन अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतोय आणि मला वाटतं त्या संकल्पाच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातली जनता पण आमच्या सोबत राहील आणि जे यश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं जे यश आम्हाला तेच यश आम्हाला आणि पंचायत आणि बहुतांश सदस्य हे भारतीय लोकांना येत नाही आता आपल्याला माझे एवढंच सांगणं हे आनंद उत्सव साजरा करतो कुणाला काय वाटतं कुणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली माझ्या सहकार्याने मेहनत घेतली आणि ती मेहनत मेंन, मेहनत घेत असताना नाही केली काही नाही केली हा विषय भेटा परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी तात्दीवर मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर वा चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करण्याचा म्हणजे बांधव आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे त्यामुळं अधिक याच्यावर चर्चा आज उचित सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रती आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जना दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा अशा पद्धतीच्या भावना सीएम साहेबांनी व्यक्त केल्या शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मांडले त्या ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाही मनापासून त्यांनी धन्यवाद दिले त्यांचंही कौतुक मनापासून केलं आणि निवडून आलेल्या सगळ्याच नगरसेवकांच कौतुक मी शहराच्या गल्ली पोळ्यामध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो सगळ्यांशी बसत होतो चर्चा करत होतो तेव्हा आपण पाहिलं असेल की आमचे खास करून देवेंद्रजी देवेंद्र उभे आहेत त्या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास आहे अगदी गल्ली बोळाचा छोट्या छोट्या समाजाचा प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक लोकप्रतिनिधी आमच्यासोबत निवडणूक लढत होता पण अशा वेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा शहराला काय पाहिजे याची माहिती नाही अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या तो नियोजन करतात तेव्हा याच्यापेक्षा चांगला निकाल येऊ शकत नाही माझी खात्री होती आणि तेव्हा ती माझी खात्रीने व्यक्त केलं होतं कार्यक्रम हमारी मुख्य हा पराभव अंतिम नहीं आज तो नवीन पठाई लट त्यासबरोबर ते असमत आहे की पदरीना हमारे पितर नाही दो कदम पीछे हट गए अगली छला अगली हो दो कदम पीछे नहीं हटे दो कदम पीछे नहीं हटे 50 कदम नीचे गेले गए गिर भी, गिरे तो मी टांग उकळ अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्याविषयी वेगळं काय असू शकतं माझं काहीच म्हणणं नाही काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधीच्या जवळ आहेत तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या आहे की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्या चालू

तर सगळं व्यवस्थित झालेलं निर्णय होईल बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही खास करून सचिन दादा सोबत आमच्या कुणाची युती होणार नाही त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू तिथं होणार नाही तिथं होणार आ, टीजर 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 हुणा हुणा माझा ट्रिगर खुलावर होतोय सोलापूरच्या जनतेला माहिती आहे पत्रकारांना माहिती असण असायलाच पाहिजे होत असं माझं मत आहे बंधुप्रेम न्यूज चॅनल लाईक सबस्क्राईब <्रावीं> व <्रावीं> आयकॉन दाबायला <श्रीणा>। विसरू नका <modes> धन्यवाद <ofanka>